नमस्कार. आता ऐश्वर्याने स्वतःच्याच बापाच्या विरोधात साक्ष देऊन त्याला आतमध्ये पाठवलेले असते आणि आता ऐश्वर्याला त्याचं खूपच वाईट वाटत असतं. ऐश्वर्या आता आतल्या आत रडत असते आणि मनात म्हणत असते, डाडा तुम्ही आत गेलात पण काही काळजी करू नका, ही ऐश्वर्याच तुम्हाला बाहेर काढेल आणि मला या घरात येण्यासाठी मला तुमच्या विरोधात साक्ष द्यावी लागली, डाडा मला माफ करा. आणि ऐश्वर्या रडत असते. तेव्हा तिथे सारंग येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही रडताय? अहो ऐश्वर्या रडू नका, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या डॅडाला जरी अटक झाली असली ना तरी तुम्ही एकट्या नाही आहात, तुमच्यासोबत हा सारंग आहे आणि हा सारंग तुमच्यासोबत नक्कीच राहील आणि प्रत्येक वेळेला राहील, तुम्ही अजिबात रडू नका, असं आता सारंग ऐश्वर्याला बोलत असतो. ऐश्वर्याला सारंग धीर देत असताना सारंगच्या मिठीत ऐश्वर्या जाते आणि ऐश्वर्या रडू लागते. ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत असते कारण सारंगला आपल्या मिठीत तिला घ्यायचं असतं आणि तिला सांगायचं असतं की मी तुम्ही म्हणताय तसंच वागते. आता सारंग मूर्ख बनलेला असतो. सारंगला काहीच कल्पना नसते की ऐश्वर्याने एवढा मोठा गेम खेळलेला आहे. ती सारंगसोबत सुद्धा गेम खेळत असते हे ऐश्वर्याला जे गेम खेळते हे सारंगला कधीच कळत नसतं. आता इकडे जानकी आणि ऋषिकेश हे पोहे खात असतात. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, मी काय म्हणतोय जानकी, शर्वरीचे रिपोर्ट आले का? नेमके रिपोर्ट काय आले तुला तर माहिती असतील ना? त्यावर जानकी म्हणते, होय आता रिपोर्ट आलेत, आता विचारूया त्यांना आपण, असं जानकी म्हणत असते. तर इकडे आता शर्वरी आणि तिचा नवरा विक्रांत हे दोघं जण बोलत असतात. त्यावेळी शर्वरी म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, मी काय म्हणते विक्रांत, जर माझ्या रिपोर्टमध्ये काही प्रॉब्लेम असेल आणि दोष जर माझ्यात असेल तर तुमची आई मला धक्के मारत घराबाहेर काढेल. आणि ती रडू लागते. तेवढ्यात विक्रांत तिला जवळ घेतो. विक्रांत तिला मिठीत घेऊन शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. आता हे सगळं बरोबर विक्रांतच्या आईने मालिनीने ऐकलेलं असतं आणि तिला धक्का बसलेला असतो. आता विक्रांतची आई जिथे रिपोर्ट मिळतील तिथे हॉस्पिटलला जाते आणि म्हणते, विक्रांतचे आणि शर्वरीचे रिपोर्ट न्यायला आलेले आहे मी. आता ती रिपोर्ट देणारी मुलगी विक्रांतच्या आईच्या हातात देते. आता विक्रांतची आई ते रिपोर्ट घेते आणि महत्त्वाचे रिपोर्ट घेतल्यावर ती लगेच ते रिपोर्ट खोलते आणि चेक करू लागते. आता ते रिपोर्ट बघून विक्रांतच्या आईला मोठा धक्का बसलेला असतो की आता विक्रांतची आई घरी येऊन नक्की काय धमाका करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.